Brought you by Independence. कण कण में स्वाद, कण कण में भारत.
मध्यंतरी माझे काही मित्र मध्ये सांगत होते, काही पत्रकार मित्र सांगत होते की आदित्य, तुम्ही ही लोकसभा निवडणूक ह्याच्याकडे कसं पाहता? आणि मी त्यांना बोलता बोलता म्हणालो होतो की बघा, आम्ही जे जिंकलोय, इंडिया आघाडी म्हणून जिंकलो, ते बोलले, आदित्य तुम्ही जिंकलात कुठे, तुमचे प्रधानमंत्री कुठे बसलेत? आणि मी त्यांना सांगितलं की तुम्ही हे ओळखा की जी भाजपा चारशे पारचा नारा देत होती, जे एक्झिट पोल कमीत कमी तीनशे पन्नास हे आकडे दाखवत होते, त्यांना तीनशे तीन वरनं देशाने दोनशे चाळीस वर खेचलेलं आहे. इथेच महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीचा विजय झालेला आहे. जर आज हे बहुमताचं सरकार असतं तर प्रत्येकाच्या घरावर बुलडोजर आला असता. आज जर हे बहुमताचं सरकार असतं भाजपाचं, तर जे काही घोटाळे, जे जो काही आवाज ह्या देशाच्या जनतेला मिळालेला आहे तो राहिला नसता. आणि आज आत्तापर्यंत ह्या एका महिन्यामध्ये भाजपाने संविधान बदलून स्वतःचं पक्षाचं संविधान जे आहे ते आपल्यावर लादलं असतं. ही निवडणूक झाल्यानंतर, आणि महाराष्ट्रात तर मोठा विजय झालाच, देशभरात देखील झाला, पण ही निवडणूक झाल्यानंतर भाजपवाले असतील, मिंदे सरकारमधले काही असतील, जी फुटलेली राष्ट्रवादी काँग्रेस आहे त्याच्यातले लोक असतील, ते सांगायला लागले की तुम्ही फेक नॅरेटिव्हवर बोलत होतात, फेक नॅरेटिव्हवर बोलत होतात, संविधान बदलणार होतो, हे फेक नॅरेटिव्ह होतं. आणि मी त्यांना सांगतो हे फेक नॅरेटिव्ह नव्हतं आणि देशाच्या जनतेला देखील माहिती आहे फेक नॅरेटिव्ह नव्हतं, कारण संविधान बदलायची जर प्रक्रिया कुठून सुरू झाली असेल तर ती आपल्या महाराष्ट्रातून सुरू केली होती त्यांनी. लोकशाहीला संपवण्याची जी प्रक्रिया होती ती महाराष्ट्रातून सुरू केली होती. दोन वर्षापूर्वी जे घडलं आपल्यासोबत, आपल्या राज्यात जे घडलं, एक संविधानिक सरकार जे बाजूला ठेवलं गेलं, सरकार पाडलं गेलं, खोके घेतले, धोके दिले, जे काही सगळं घडलं आपल्या डोळ्यासमोर घडलं. कोण वेश बदलून जात होतं, कोण हुडी घालून जात होतं, कोण मास्क घालून जात होतं. हे सगळं केल्यानंतर साधारणपणे आपल्याला वाटलं होतं की आपल्यातून जे गद्दार, आपल्यातून जे पक्ष चोर आहेत ते जे पळाले, कुठे कुठे पळाले ते? सुरत, गुवाहाटी, डोंगर, झाडी वगैरे सगळं बघितलं. मग गोव्यात आले, गोव्यात येऊन टेबलावर नाचले. आणि हे सगळं केल्यानंतर जे सरकार स्थापन केलं, एक जी लोकशाहीची पद्धत आपल्यापर्यंत आतापर्यंत राहिलेली आहे ती हीच होती की आमदारकीचा राजीनामा द्या, खासदारकीचा राजीनामा द्या, निवडणुका लढा, जिंकलं तर तुमचं. पण ते न करता पक्ष चोरला, पक्षाचं नाव चोरलं, पक्षाचं चिन्ह चोरलं, दोन्ही पक्षांचं तसं केलं आणि सरकार स्थापन केलं. हे घटना बाह्य नाही तर अजून काय आहे? जे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान आपल्याला लिहून दिलेलं आहे त्या संविधानाचा अपमान नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान नाही तर अजून काय आहे? लोकशाही चिरडण्याचा प्रयत्न नाही तर अजून काय आहे? आज आपण पाहत आहोत दोन वर्ष अडीच वर्ष तर होतील लवकरच, राज्यामध्ये एक सुद्धा निवडणूक घेण्याचा यांचा हिंमत नव्हती, प्रयत्न नव्हता. दीड वर्ष पुणा लोकसभा असेल, चंद्रपूर लोकसभा असेल, पोटनिवडणुका झाल्याच नाहीत, कारण हिंमतच नाही. जे चाळीस चोर पळून गेले, अलिबाबावर चाळीस चोर जे पळून गेले, नाही ऐकू नाही आलं, हीच घोषणा, हीच घोषणा. पण हे जे पळून गेले होते त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघात त्यांना उभं राहण्याची हिंमत देखील नव्हती, निवडणुकीला सामोरे जाण्याची हिंमत नव्हती. हेच काय, मुंबई असेल, ठाणे असेल, पुणे असेल, कल्याण डोंबिवली असेल, वसई विरार असेल, सोलापूर असेल, नागपूर असेल, कोल्हापूर असेल, तिथे प्रशासक बसवलेले आहेत, प्रशासकांच्या मार्फत लूट चालू आहे, पण तिथे स्थानिक लोकप्रतिनिधी, स्थानिक स्वराज्य संस्था इथे निवडणूक घेण्याची हिंमतच नव्हती. महानगरपालिका निवडणुका घेण्याची हिंमत नाही. पवारसाहेब, ह्या तर मोठ्या निवडणुका झाल्या. मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये सेनेटची निवडणूक जी असते ती देखील मागच्या वर्षी जे घेणार होते पुढच्या महिन्यात घेऊ, पुढच्या महिन्यात घेऊ, निवडणूक प्रक्रिया सुरू झाली तर स्थगित केली. अजूनही ती सेनेटची निवडणूक घेतली त्यांनी, कदाचित झाली तर सप्टेंबरमध्ये होईल, नाहीतर ती देखील पुढे ढकलण्याचा हे प्रयत्न करत आहेत. कारण भीती यांच्या एवढ्या मनात बसलेली आहे की भीती ही नुसतं महाविकास आघाडीची नाही, तर भीती ही महाराष्ट्राच्या जनतेबद्दल त्यांच्या मनात बसलेली आहे.